आणि आत्या बघा वांगी तोडून देत आहेत झाडाची. चार पाहिजेत.
दुसऱ्या बारीने आली ना लय सापडते.
अहो, आतमध्ये पानांच्या आडीने दिसणार.
हा ना.
छान आहेत ना? हो का? वा. पाण्या पावसाचं घरातून शेतापर्यंतच येणं किती त्रासदायक, कष्टदायक आहे पहा. आणि शेतात तर पीक पिकवणं आणि तोपर्यंतची मेहनत, कष्ट. आता मस्त वाटलं ना? हात दाखव बघा. हा, शेतात आल्यावर अशी आपली काळ्या मातीशी नाळ जडलेली असती. मातीत खेळून द्यायचं मुलांना मनसोक्त, हो की नाही? पाय पण, पाय दाखवू. आणि पाय सुद्धा बघा माझ्या लेकाचे कसे भरलेत. कसा आहे आपला छोटा ब्रँडेड शेतकरी, आहे की नाही? शेतकरी राजा मस्त. काळ्या मातीत मातीत घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल काळ्यामधून हिरव. आणि पहा आम्ही चाललोय, आई, तात्या, मी आहो.
दिवस गेला.
आणि देवांशला शेत बघायचंय स्पेशली. देवांश
सकाळी 9:30ला चालू होणार.
म्हणून आमच्या गावाला. पहा आता पावसाळा सुरू झालाय आणि पहा ही सगळी हिरवळ. आम्ही चाललोय गावाला. किती छान प्रसन्न वाटतंय पहा. पक्ष्यांचा किलबिलाट, पाण्याचा सळसळणारा आवाज.
रोडला पाणी तुंबलं म्हणजे चांगलं पाऊस झाला बरं का.
वाव.
तर लय जोरात झाली.
आणि हेच निसर्ग सौंदर्य आहे खरं. हे पहा झाडं कसली छान हिरवीगार झाली.
काय पाणी इथं हे बघ आहे ना.
वाव, कसला डोंगर आहे बघा हिरवा हिरवा. आणि घरी गावाला आल्याबरोबर हे पहा अहोंचं दार स्वच्छ टापटीप करणं. बघा आता सारखं इथं गवत वाढणार. आत्या म्हणतात इथं कोबा करायचा होता. हा,
आणि तळाला नाही ना कुठं.
गावात ये ना आता, गावात येऊ का?
आल्यावर काय काढतील. आता बघा हे गावरान गाईचं दही.
गावरान गाईच्या दुधाचं दही.
हा, गाईच्या दुधाचं दही. आता आत्या देत आहेत हे ताईंना. काय हो ताई, आता खा, उद्या प्या, उद्या उपास आहे. बघा आत्या कसं चकाचक केलं दार. हा, झाडच ठेवली का नाही?
चकाचकी झालं इथं तुमच्या काही यायला आता गावात झाले बघ कसं काय यायचं.
आता आम्हीच नाही तर तुम्ही कुणाकडे येता? हो, आम्ही नाही.
अण्णांनी काढले हो इकडून सकाळी.
सकाळी काढलंय का?
मी त्याला म्हणलं हे इथलीच काढायचं.
ते जे हात
आणि आम्ही खास आलोय देवीच्या पाया पडण्यासाठी आणि खास करून शेत पाहण्यासाठी.
तुम्ही जाता ना, तुम्हाला एक दाखवते भात.
पेरणी झाल्यानंतर आम्ही पहिल्यांदा शेताला चाललोय, मी तरी.
बाटे की नुसता पण चाललंय बुवा.
आणि बघा आता आम्ही चाललोय मस्त शेताला, निघालोय घरातून. इव्हिनिंग टाइम दिस आहे, वातावरण एकदम छान झालंय.
जाणार गावात गाडी
पाहू शकता पाऊस भरपूर पडलेला आहे. मागे तात्या आहे, ताई आहेत.
काय नाही गावात गाडी.
आणि चिखल बघा, चिखल तुडवत तुडवत तात्या पाय रावतायत.
अरे हे झालं.
आणि
कडनी ये ना ग, मग पेरलंय तिथं.
कडनीच आहे.
कडकडनीच आहे.
डोळ्याला लागन रे.
आणि बघा हे दोघे पुढे.
इकडे इकडे तिकडे कुठं?
देवांशला बघायचंय शेतात भुईमुग कसा आलाय ते, त्यामुळे त्याला शेतात यायचंच होतं.
चांगला पाऊस झाला.
चांगला पाऊस झालाय. चाललोय आता आम्ही चिखल तुडवत तुडवत.
बाळा, इकडे तिकडे तुझे बापा आलेली. पावटा केलाय का इथे?
हा, पावटाच असेल.
इथं गेवडा, काळा गेवडा.
चला आता शेतात गेल्यावर तुम्हाला दाखवतो.
हो,
चला हळूहळू. चिखल इतका झालाय की चपला रोवून बसतायत चिखलात. हा, चपलीची अवस्था बघा. चालताना एक मोठा दगड पाहिला की त्याला पाय घासायचे बाबू, चिखल निघतो ना मग पुढं पाय टाकायला सोपं पडतं. आणि देवांश पळालाय पुढे पप्पांबरोबर. ओढ्यातून चाललोय आता आम्ही. पहा ओढा आलाय. एवढी एवढीसा पाऊस पडलाय तर ही अवस्था शेतात जायची. काय रे बाबू? हा.
चांगली जोरात पडली सर.
नाही नाही, पण तरी एकदम पाऊस खूप रोजच पडल्यावर कसं होत असेल?
नाही नाही, रोज पडलो काय खरं.
गावकऱ्यांचं म्हणते हो, रोज शेताला येणाऱ्यांचं. इथनं हळूच या.
बघ दाड दाड कशी उगावली बघ. दाड केवढी उगावली.
वाव. हा.
दाड केवढी उगावली.
हा ना, कसं भारी दिसतंय ना.
काल का काकूच आहे.
होय. आणि पहा इथं किती छान दिसतंय, दाड उगवली आहे.
चांगली झाड आली, चार बोठ्याच्या वर आली. पाच बोट पाच.
हिरवं सोनं. ही काळी आई धनधान्य देई. तर तात्या गेले पुढं आणि पहा आई राहिल्या मागे.
पट्टी
आई या पटपट पटपट.
ही आली.
पक्ष्यांचा बघा कल्ला चाललाय.
मी म्हणले ना मग ते पलीकडच्या बाजूला आपण तिकडे उभं होतो ना.
कर इथं किड्यांचा आवाज.
समोर समोर तिकडे
बघा चपलीची काय अवस्था, चिखल.
सांड आहे अजून. ते काही फुटलेलं नाही.
पाय घासायचा दगडावर
सांडीच्या दगडी मजबूत होते.
आणि जायचं पुढे. चला आलो लागलो आम्ही आता. हे बघा रस्ता आहे चांगला, चांगल्या रस्त्यावर आला आता आमचं शेत. आणि कसलं भारी वाटतंय काय सांगू तुम्हाला, खूपच भारी एकदम शेत म्हटलं की. आणि छान आता आलोय आम्ही. मोरांचा केकरव, पक्ष्यांचा किलबिलाट. आणि फायनली आलो आम्ही आता शेतात. तर दाखवते तुम्हाला.
आणि पहा, फायनली आपण शेतात पोहोचलोय आणि इथं घेवडा लावलाय. पहा, छोटी छोटी रोपं आलेली आहेत. आलेलं गवत काढतायत तात्या, आई. हे शेत म्हणलं की सारखी डागडुजी करावी लागते, गवत काढावं लागतं सावकाश. पहा. खुरप्याने छोटे छोटे गवत काढतायत आणि माझा लेक बसला इथं चप्पल साफ करत. चला आता आपणही थोडीशी मदत करूया. चला आपणही थोडंसं गवत काढूया.
कुठून?
हम्म? नाही काय कोवळं आहे ना.
त्या देवांचं हे घे ना.
हो, इकडे बघा. शेतकरी राजा र. ये देखो.
मग चांगला आलाय.
किडे बघा पैसा.
आपला बघ ना इथून.
बघते नंतर, आधी इथलं होऊ द्या ना.
ना ह्याला.
काळ्या मातीत मातीत घाम जिरव जिरव, तेव्हा उगल उगल काळ्यामधून हिरव. आणि पहा, हे घेवड्याच्या शेतात हरळी उगवली आहे, तर ती काढतायत. बाळा, रोपांवर नको पाय देऊ हा बाबू. काढ. त्यालाही काम करायचंय पप्पांसोबत. आणि इकडे आई. आणि पहा, हा भुईमुग आलेला आहे मस्त. इकडनं पाट काढलाय, पाणी तुंबून राहू नये यासाठी. डोंगरातून आलेला पाण्याचा लोंढा इथे साठून नको राहिला, त्यासाठी हा पाट काढलेला आहे, पाहू शकता. झालेलं आहे इथलं, आता इथलंच एवढं राहिलं आहे भाग. आणि बघा, आता तुम्हाला दाखवतो आमच्या इथं कढीपत्त्याची किती रोपं आली. आता ते हळूहळू पाऊस पडलाय तर छान मोठी झालेली आहेत आणि पाहून खूप भारी वाटतंय मस्त.
आणि पहा इथे खाली रोप आहेत. हो का, कढीपत्त्याची रोपं, भरपूर कढीपत्ता आहे, ते स्वच्छ करायचं आहे आता आम्हाला. आणि हे मोठं जे होतं ना ते कढीपत्त्याचं झाड होतं, ते जळून गेलंय. पण ही पहा रोपं किती छान आली. इथे सुद्धा आहे भुईमुग, पाहू शकता या पट्टीला. तात्या करतायत वरती काम, गवत काढायचं. हे तर सुद्धा भुईमुग. आणि बघा माझ्या फायनली मुलाला पाहायचं होतं शेत, म्हणून पप्पांनी आणलेलं आहे आम्हाला पाहायला. आता मस्त वाटलं ना? हात दाखव बघा. हां, शेतात आल्यावर अशी आपली काळ्या मातीशी नाळ जडलेली असती. मातीत खेळून द्यायचं मुलांना, मनसोक्त, हो की नाही? पाय पण, पाय दाखवू. आणि पाय सुद्धा बघा माझ्या लेकाचे कसे भरलेत छान. काय नाही होत, घरी गेल्यावर आपण स्वच्छ धुवू, हो की नाही? आणि इथे साडी लावली आहे पहा आडोशाला आमच्या ताईंनी. इकडनं कुत्रे वगैरे येतात ना. तर आलोय आता आम्ही घरी आलोय. धापा टाकत देवांशने आणला पुढे मोबाईल, म्हणून येतानाचा व्हिडिओ नाही घेता आला. आणि पूर्ण भरलाय देवा. बघा आता हातपाय घासतोय. काय रे, चांगले स्वच्छ कर. बघ इकडं
मागून दाखव जरा, माती मागून दाखव.
माती दाखवली ना. आणि इकडनं आई आल्यात आता शेतातून घरी. आणि मस्त वाटलं शेत पाहून, मस्त हिरवं आपलं सोनं.
नेलं ते खुरपं.
मग काय, आता शेतातले असेच व्हिडिओ तुम्हाला छान छान आमचे पाहायला मिळतील.
बस आधी, बस आधी जरा.
ताई बसल्या तिकडे. आणि आज विशेष म्हणजे आम्ही देवळामध्ये आमचा प्रोग्राम होता देवीचा, तर त्यासाठी आलो होतो.
मी बसले इथंच आराम करत.
ताई बसल्या तिथे आराम करत. आणि ताई बसल्या होत्या बघा सकाळी पूजेला. ताई, काय कार्यक्रम होता देवळात सांगा?
देवाची मळी काढायची होती.
मस्त कार्यक्रम झाला ना?
होम झाला, आधी अभिषेक झाला.
मग आम्ही छान पाया पडून वगैरे आलोय, पाहू शकता.
खूप झाला.
आणि मग शेतात पण आलो फिरून, मस्त झालं.
छान आलं.
ताई दमल्या, ताई आमच्या कालच आल्या होत्या आणि आम्ही अचानकच व्हिजिट दिली आहे.
झोपा लय झोपा. असं झोपा वाटते आता.
काय झोपा आता. मस्त झालाय प्रोग्राम आता.
अचानक देवाच्या नशिबात होतं ना का तुमच्या?
हो ना, आता बसलोय. देवानी आम्हाला बोलून घेतलं, म्हणजे देव म्हणत होता या पाया पडायला, आहे की नाही?
हा. हा. भेट मग.
देवाची भेट, देवानेच भेट घडून आणली.
या भेटायला.
पण भारी वाटतं पाया पडून आल्यावर.
मस्त वाटलं, छान वाटलं बरं पूजेला.
चला, हे देवांश पाणी नको उडू बाळा, तोंडावर उडलं बघ. आणि सायकल पुराण, सायकल आणि इकडं आता. आणि आत्या बघा वांगी तोडून देत आहेत झाडाची. चार पाहिजेत.
दुसऱ्या बारीने आली ना लय सापडते.
अहो आतमध्ये पानांच्या आडीने दिसनात.
हा ना.
छान आहेत ना? हो का, वा लयच भारी.
हे लय बारीक आहे का ग?
चला आता आम्ही निघालोय पुन्हा घरी जायला. पुन्हा गावाला येऊच पाहायला. घर यावरून झालं. असेच छान छान व्हिडिओ पाहत जा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंटही करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्याला नाही पाणी साबण बा.
बेल आयकॉनही प्रेस करा. Bye bye.